चूलच पेटा नाही बाया, काढा कुठं तरी बघते चांगला आहे का तिथं वाळलेला. गॅस संपलाय.
कुणाला ठेवा, कुठं गेलंय कुणाला ठेवा. सरपण गोळा केलेलं गेलं काय ते वाटकावनं गोळा आणायला. म्हणत होतं गॅस संपलंय सकाळी पोराला. काय माहिती, जावं लागन तिच्याकडं बी, बघावं लागन तिच्याकडं, नाही तर आणीन गोळा करून आयत.
करते बाई हेच मग तिकडं आता. काय आता येळेला केळं म्हणले म्हणून.
काय करते आहे ही? काय का हिला अकुल अख्खा उन्हाळा भर बसली. काय करते?
काय सरपण नाही लागले, गॅस संपलाय म्हणून ते चूल बी पेटाना घरात आहे त्या सरपणाने, म्हणून म्हणले हे न्यावा.
अगं अख्खा उन्हाळा भर मी उन्हाच्या घरात अशा धगधगीत मी एवढं गोळा केलं, तेव्हा घरात आरामशीर झोपलात फॅन लावून, आणि तेव्हा चार काड्या गोळा करायला आली नाही.
आता मला येत असतं सरपण आणायला तर आले असते बाया सोबत, पण मला येत नाही म्हणल्यावर ते मग नाही आले.
येत नाही म्हणल्यावर नाही आले, पण आता बरं तुला लगेच मी तिथं एवढी मोठी बसले धाडाखाडा तरी म्हणली नाही की मी आणते एक ही तुराटे आणते एक कावळाक्षा, अशी म्हणली का की कणकण आहे त्या ढिगावर येऊन पडली.
आता मग काय विचारायचं, तुम्ही काय बाहेरचे येतोय कुठं तुम्हाला विचारायला? आणि चालू चालू तुमच्या लेकाला खायला नाही का लागत?
मग खायला लागतंय तुझं, आणायचं ना तू इथे जायचं भरावावर जायचं तिकडे जायचं आणायचं तिकून, इथं आहे तर न्यायला कशी काय आली मग?
आहे तर नेलं काय झालं आता बाया घरातलंच आहे म्हणून आता माणसाने काय उपाशी माराव का सांगा बरं तुम्ही, जर घरात गॅसच संपलाय तर.
अगं मी काय म्हणते, मग तू एवढा दिवस आता अख्खा उन्हाळा भर तो काय नाही की घेतलं गोळा केलं, तेव्हा नाही विचार केला गॅस संपन किंवा पावसा पाण्याचं लागत उली तिली चुली मोर सरपणा असावा, मग जायचं ना तिकडे दुसऱ्याच्या बांधाला आणि आणायचं. बघ बरं.
दुसऱ्याच्या बांधाला कशाला जाऊ आता, घरात इथं हाय एवढं मोठं पडलेलं घेतले त्यातल्या दोन चार काड्या तर काय बिघडलं का? हा तुम्ही म्हणता का बरं हा बाई संपला असं गॅस, जातोय जातोय आपल्या लेक कामाला, त्याला सकाळ सकाळ डबा बनवून द्यायला लागतो, मग तुम्ही म्हणता का तुम्ही तरी?
मग तवा विचार करायचा असतो त्या टायमाला की सासू उन्हात तरफडती मरती, साधं पाणी घेऊन एक तांब्या नाही आला, आवाज देव देव हाका मारू मारू दुसऱ्याच्या पोरींनी पाणी आणून दिलं, पण तो तांबर पाणी नाही आणून दिलं.
हा काय आता लेक नव्हता होय तुमचा? हा तुम्ही हाका मारता बस दुसऱ्याच्या लेकरा लेक, तुम्हाला मान्य आहे दुसऱ्याच्या पोरी तुम्हाला पाणी आणून देत होत्या, पण दुसऱ्यांच्या जसं पोरीला तुम्ही गोड बोलता तसं एक शब्द आहे का मला कधी गोड बोलणं?
मग गोड नाही बोलला मग ती सासू तशीच मरू द्यायची का उन्हात तरफडून तरफडून? आणि मग आता तो यायचं, मला एवढं कळतं, तो यायचं नव्हतं ना मग न्यायला आता या तुराट्या.
आता मी काय मरा म्हणलं होय? हा तेच म्हणलं, स्वतःचा लेक असेल तरी लेकाला लागत नाही का डबा? म्हणता का तुम्ही बाई माझ्या पोटचा लेक आहे, सकाळी 2 दिवस उपाशी गेला?
मग काय करा, तुम्हाला लागत आहे सगळं आहे तर तुला लागतं, आम्हाला देतोय काय कमवून 10 रुपये आणून कधी?
नाही दिले का? हे आता एक वेळ राहिलं 2 महिने म्हणून झालं, आणि आधी नव्हता काय पूर्वी?
मग तसंच करायचं, आमच्याला कशालाच हात लावायचा नाही.
हा
आम्ही आम्हाला देतो का?
नाही नाही, आधी ना, आधी लेक कामाला जात होता, घरी बसून होते, कंबरड मोडलं होतं तेव्हा लेखाने पुरवलं तेव्हा बरं म्हणलं नाहीत की नको बाया.
मग काय त्याने उपकार केला काय माझ्यावर?
हा उपकार नसेल केला तर लेक आहे ना, पोटचा गोळा तर आहे ना. अशी कशी तरी आईची माया आहे काय नू. हा
कशी आहे माया? मग लेख होता म्हणूनच मला नीट केलं ना, पण तुझ्यामुळं
लेक होता मग आता लेकासाठी आहे का म्हणणं जा बाई संपला असं घेऊन घेऊन म्हणून म्हणल्या का?
का म्हणू?
का म्हणू म्हणजे लेकाने म्हणलं असतं तर मग सगळ्या गावाला बोंबलू बोंबलू सांगितलं असतं, माझा लेक असं म्हणतोय, माझा लेक तसं म्हणतोय, मग म्हणले असते सुनाने शिकवलं सुनाने शिकवलं.
लेकाला काय म्हणायची ती म्हणते मी, मग सांगणारच आहे. मग शिकवी ती म्हणूनच वाहिली राहिला तुम्ही. तुम्हाला आमची लय अडचण होत होती, 2 भाकरीची आणि एक चिरगुट दोयाची, दुसरी काही नव्हती.
अगं बाय बाय बाय, काय पटतंय जरा नीटनेटकं बोला.
2 भाकरीची आमची लय अडचण होत होती तुम्हाला.
कुणी आम्ही राहिलो का माया? तुम्हीच म्हणले ना राहा बाजूला म्हणून काढून आमचा पसारा बाजूला टाकला.
मग तुला रानातलं काम नको, तुला सरपण आहे तर पाणी आहे तर रानातलं आहे तर तू 4 भाकरी करायची तरी रोज भांडण करायची. मग आता काय करायचं, सरपण तू नेऊ नको. मला एवढंच कळतं, हे 4 काड्या काढल्यात ना तर ह्या सुदूक नेऊ नको, माझ्या इतके तो हे केलंस उन्हात आणाचं.
कसं नेऊ नको बघते ना मी. आमचं आई तर गिळायला लय बरं वाटतं मग केल्यावर.
अहो काय उपकार करतात काय आम्हाला आयतं घालतात?
हा उपकार करता तर मग ह्यातले 4 काड्या घेतल्या तर काय तुमचं बिघडलं का?
उपकार करीत नाही तर काय मग हात पाय झिजत नाही तर आयता ढीक पाडला येऊन.
हा हात पाय झिजले काय तुमचे लगेच? हा लय बोंब पाडली माहितीये, माझ्या नवऱ्याने बी ह्याच्यात आणून टाकलेले, तुम्ही एकट्यानेच नाही वाहिलेलं.
आज तुझा नवरा आला कुठून? कुठून आला नवरा?
माझा नवरा आला कुठून म्हणजे कुठून बी आला असन, तुम्ही तर म्हणता ना तुम्ही जन्म दिला म्हणूनच आईचं लय कर्तव्य पार पाडता.
आधी मी जन्म दिला तेव्हा नवरा तुला आता झाला
2 दिवस उपाशी गेलं पोरग तरी तुम्हाला काय वाटलं नाही.
नाही बा. आणि जाय ना काय आम्हाला उभी आहे.
अशा खुशाल त्या चुलीपाशी टुकू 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 गंमत बघत बसल्या. हा
मग बसणार म्हणा आता इथून पुढं तर सारखं बसणार आहे, इथून पुढं लय केलं, लय तुझ्यासाठी तर केलं, पण काय नाही तुझा फायदा.
तुम्ही त्या लय काय केलं तुम्ही? काय केलं? अगं बाय बाय बाय, केल्यावर केलंच म्हणताय माणूस.
हा
हा आम्ही पण अशा नाहीत, केल्यावर केलंच म्हणतं, नाही केल्यावर नाहीच केलं म्हणतं.
काय नाही केलं तुझ्यासाठी तर लय केलं, पण नाही तुझं, तू उलट चांगले आहे तुझ्या.
तुमच्या हा तुमच्यासारखे तर नाही आम्ही. हा उलट टांगड्या येत कुणाच्या आहेत बघा आधी.
हा पोराला सांगून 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 चांगलं रांकीला लागलं, चांगलं करतो खातो तो काय बा वायली खायची वायली खायची अशी दुसरून गेली होती.
आम्ही म्हणलो का? आम्ही म्हणलो वायली खायचे? तुम्ही म्हणल्या तुम्ही
मग आता तू कर तुझा विचार कर बघ, त्याला आल्यावर संध्याकाळी विचार कोण सारखं म्हणत होत.
काय विचार कर, काय विचारायचं त्याला आल्यावर? त्याला सगळं माहित आहे आईची खोड कशी आहे ती, म्हणूनच वेगळं राहिला, उगाच नाही राहिला.
मग राहिलात का नाही?
हा किती केलं ना तरी आईला कमीच आहे आपल्या.
अगं तुम्ही वेगळं राहिलात ना, मग माझ्या 4 काटक्याला कशाला हात लावते?
हा तुमचे 4 काटक्या म्हणजे माझा नवरा बी तुम्हाला आणू लागलाय दाना दाना, तेव्हा मी घेते, उगाच नाही घेत. मी डोळ्यांनी बघत होते काय, मी काय माझे डोळे कुठं गेले नव्हते.
म्हणायला लागले का एकटीनेच वाहिलं आणि एकटीनेच वाहिलं. येतंय का कमरेड्याने नीट चालायला आणि म्हणे की एकटीनेच वाहिलंय.
अगं तू सारखीच मला काय म्हणते, माझ्या नवऱ्याने माझ्या नवऱ्याने. अगं तुझा नवरा कुठून आहे म्हणा, आधी मी जन्म दिला तेव्हा तुला नवरा झाला ना.
मग तुम्हाला कळत नाही का माझा लेक आहे, लेक आहे माहित आहे ना, तुम्ही जन्म दिलाय, मग जन्म दिलेल्या आईसारखी जरा माया लावा की. हा
आता माया लावली का नाही लावली ते आम्हाला माहिती.
एवढं कसं तरी,
आता काय त्याच्या सासू सासऱ्याने मोठं केलं असेल त्याला लहानाचं, आम्ही काय दिला फेकून तिकडे उखांड्यात.
अहो ते तरी बरे. हा तुम्ही असं
हा लय बरे हे काय असं ताटाटूट करायची माय लेकराची, लय बरे.
काय ताटातूट केली हो? हा काय ताटातूट केली तुमची?
हा मग कशी काय केली मग बघ ना आता तू.
हा माझे आई बाबा आले होते का इथं ताटातूट करायला? तुम्ही ताट तोडून टाकलं बाजूला.
मग काय होते? हा
हा काय तर म्हण काय कमवून देत नाही कमवून सारखं तर तुमच्या हाताखालीच होता. हा आईच्या एका आई नुसतं आईच्या शब्दाशिवाय त्याचं पाल बी हलत नाही.
मग काय तुझ्या मनाने आई बाप टाकून द्यायचे का?
आई बाप टाकून नाही द्यायचे, पण आई बाप बी तसे पाहिजेत मग.
मग
हा नुसतं दोघांनी नुसतं गोड नुसतं गोडीने आम्ही दोघांनी राहिले तरी सुद्धा तुम्हाला देखवत नाही, अशी तरी कशी आई आहे?
मग आता कसे आहेत आई बाप? हा मग आम्हालाच इथं आम्ही राहतो, आम्ही जातो आता तिकडे गावातल्या घरात आणि तुम्ही दोघंच इथं राहा.
हा आम्ही तुम्हाला म्हणलंच नाही जावा, तुमच्या मनाला जसं पटतंय ना तसं तुम्ही करा, मला काही देणं घेणं नाही. माझ्या नवऱ्याने तुम्हाला सरपण आणू लागलं होतं, माझा गॅस संपला, मी सरपण घेऊन जाणार.
मी सरपण नाही बाई घेऊ द्यायचे, अख्ख्या उन्हात तू इशीत गोळा करीत होते ट्रॅक्टरच्या माग, तसे नाही पाय हे केलं.
बघू ना, बघू बघू कशा घेऊ देत नाही आता, नाही तर थोड्या वेळाने येऊन घेऊन जाईन.
हा थोड्या वेळाने घेऊन जाईल.
हा
असं कसं तुझ्या उरफाटच भांडण सारखं तू तुझंच खरं तुझंच खरं कशी करते ग कधी बी?
कसे कसं उरपाट काय तुझं खरं काय चार काटके नेल्या म्हणून काय झिजलं होय तुमचं सरपण?
हा मग माझा नवरा माझा नवरा माझा नवरा.
हायच की माझा नवरा म्हणलं, मी माझाच नवरा म्हणलं, दुसऱ्याचा थोडीच आहे.
हा नवऱ्या वाली. हा सारखं माझा नवरा माझा नवरा माझा नवरा. हिने नवरा धुंडून आणलाय का काय कुठून कुणाला ठाव? सरा दुनियाला नवरा आहे तर का तुला एकटीलाच नवरा आहे?
अहो माझं तरी ठीक आहे, मी तरणी ताटी आहे, पण तुम्ही म्हातारा झाला तरी बी माझा नवरा माझा नवरा करता, त्याचं काय?
त्याचं काय मग आता म्हाताऱ्याला देते टाकून सोडून देऊ का आता मग म्हातारपणाला?
हा मग काय, मग काय मी माझ्या नवऱ्याला टाकून देऊ का? मी माझा नवरा नाही करणार तर दुसऱ्याचा नवरा करणार का? आता कोणाला ठाव बाय
कुणाला ठावा बा तू दुसऱ्याच्या नवऱ्याला? तू अग बाई तुझं काय सांगणं काजल तुझं काय बोलणं काय तरा
तुम्हाला, मग तुम्हालाच पटलं पाहिजे आधी.
आणि म्हणजे सगळं तुझ्या हाताखाली आहे तर दिल्यावर मग लय खुश होतीस नाही होय?
म्हण की आल्या मला इथं बोला चार नाही नाही कधी आयत लय आयत देऊन दमल्या म्हणायला लागल्या आयत दिल्यावर, कधी आयत दिल्यावर, आयत दिल्यावर तर मग तर मला असं अंगी लागू द्यायचं नाहीत.
म्हणजे अग
हा
मग कशी अंगी लागू देऊन म्हणा तुपली तू आता मपली मी वाहिली आहे तुला मी म्हणते का काय? हा मी लोकांच्या इथं कामाला जाते, मोलाने जाते, पण कधी तुला चार भांडे घास म्हणते का जसे वाहिली निघला तसे? तुम्हाला काय काम तुला म्हणते का काय? मग तसं तू कशाला माझ्याला हात नको लावू, काय गरज आहे?
मी तेच म्हणते, दुखायला खुपायला ना लोक नाहीत करायत. तेव्हा कंबरड मोडलं होतं ना, मी स्वतःच्या हाताने तुमच्या साड्याने धुतल्या, तेव्हा बरं म्हणलं नाहीत लोक करते म्हणून.
आणि काय झालं धुतल्या म्हणून काय उपकार केला काय तो मला?
हा मग मग काय झालं मी सरपण नेलं म्हणून काय झालं?
हा उपकार केलतास?
हा नाही नाही मी बी सरपण नाही नाही मी बी सरपण नेलं म्हणून काय झालं?
धुतल्या साड्या म्हणून.
काय झिजलं का सरपण?
असं म्या 10 माणसात लग्न लावलंय माझ्या लेका बरं तुझं, तवा तो धुणं धुतलं काय असं उपकार केलं नाही माझ्यावर.
हा हा मग मी 10 माणसातच तुमची सून म्हणून आले, मग तुमचं सरपण घेतलं म्हणून काय बिघडलं नाही, झिजलं नाही तुमचं सरपण?
मग त्या टायमाला बी करायचं नाही विचारता, सासू मरती बाय उन्हात मर मर करती.
हा आता माझ्या आई बापाने मला कधी सरपणाला जायचं शिकवलंच नाही, तर मी काय म्हणून सरपण काढीन?
पण निदान अगं निदान पाणी तरी मायाच्या पोटी घे. तुझी आई अशी करीत असती तर नसते पाण्याचा तांब्या घेऊन आली लुगू लुगू.
माझी आई अशी मायाच्या पोटी नाही, मायानी बोलत तेव्हा मी बी हे करते, तुमच्यासारखी नाही घालून पाडून बोलत कुचक पाचक. तेव्हा मला सांगायला लागले माझ्या आईची तुमची नका बरोबरी करू.
ना मायची सासूने किती जीव लावला तरी बराबरी व्हायचीच नाही.
मग मी पण तेच म्हणते, सुनानी बी सासांना किती जीव लावला ना, सासू ती सासूच.
असं आहे. हा
हा
हा मग तीच म्हणते लेकी सारखं सांभाळा तिला सगळं करा, पण ती नाही, ती सुनच झाली ती किती केलं तर.
मग ती सासू ना, ती सासू ती सासूच आई सारखी जीव लावा.
आणि तू हे बघ माझ्या काय तोंडाला लागू नको, मी तुला एक लाकूड नेऊ देणार नाही आज, मोलाने जाणार नाही, पण तुपलं तू बघ काय असन ती.
बघू ना, मी पण बघतेच तुम्ही कस काय नेऊ देत नाही मला.
हा मग तुझ हा मी इथं थांबणार आहे आज.
हा हा बघा थांबा तुम्ही. हा बघते तुम्ही काय कुठं जाणार नाही, तिथंच बसून राहता काय शिपायासारखं बघते ना.
हा मी इथंच राहीन, दिवसभर बसून राहीन, काय करायची मला.
हा शिपायासारखं बसून राहता काय बघते मी पण, येतेच माघारी, मी बी सोडते काय घेऊनच जात असते मी बी सरपण आल्या मोठ्या शिकवणाऱ्या.
हा कशी माघारी येतीन दिसन मला. आणि रगीला आहे पोरगी वाटकावणी, अजिबात ऐकत नाही बा. कुठं चाललं की हाय चालू ती माझ्याकडं. मोलाचा टाइम झालाय.